नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते अशातच आपण चॅनलवर चा नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली बावीस क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवकालेली दोनशे सात क्विंटल जास्तीचा दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल जाताही लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेली अठ्ठ्याऐंशी क्विंटल जास्तीचं दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जाता आहे लाल कांदा लाल तूर बघा तसे पुढील बाजारसमती हिंगणघाट ठिकाणी अवकालेली दोनशे एकोणसाठ क्विंटल जसे आहे अकरा हजार एकशे साठ रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल